तर आता चिमटा खोलून झालाय. चला पहिली गाडी आत्ता काम झालंय पहिल्या गाडीचं, आता दुसरी गाडी आहे. पण लवकरात लवकर भेटतील तुम्हाला. तर काल एका दादाने मला समोर समोरच प्रश्न विचारला, व्हिडिओ बघत असते ते आपले, त्यांनी विचारलं की तुम्ही नेमकं व्हिडिओ बनविता कधी, तुम्हाला तेवढं काम असतं मग वेळ कधी काढता. आता कशाचा वेळ, जसा वेळ निघेल तसा मी व्हिडिओ बनवत असतो. व्हिडिओ मी पुढं दाखवणार आहे काम काय करतोय, आणि मी तालुक्या ठिकाणी माझं दुकान आणि काम थोडं मी शेवट दाखवणार आहे. चला आता सध्याला मी आता आहे रानात, रानात आलो तो मोटर चालू करायला, मोटर चालू केली, घरी पाणी चालू केले की दुकान किराणा दुकान चालू आहे माझं, पण फक्त बटन टाकायला आलो तुम्ही. तर आता जाणार आहे किराणा दुकानात, किराणा दुकान पण दाखवतो काय चाललंय आता. गिऱ्हाईक तिथं पण आलं असेल. तर ही अजून माती <laughs> आपली माहिती शेतात माती टाकलेली सगळ्यांनाच, ती तर काय अजून पाऊसच जायना, रोजच पाऊस आहे त्याच्यामुळं. आणि चला ही पाईप आपला चालू आहे आता घरी. मी म्हणलं चला हिथूनच व्हिडिओ सुरुवात करावा, तर असाच टाईम काढावा लागतो व्हिडिओला बी काही, आणि एकदम खास काय असलं ना तर त्या टायमाला मी व्हिडिओ काढतो, आणि असं बी रेग्युलर काढावंच लागते. तर आपल्या लाईफमध्ये काय चाललंय दाखवायचंच आहे. तर चला आता दुकानात गिऱ्हाईक घेऊन थांबले आणि मी अजून इकडेच आहे. पोरगा कुंकडे गेलंय? बरं आहे बरं, मोसम एकदम. काय आप्पा काय चाललंय? ओके, कुठं चालला तू? काऊन चालला पण उकड? अय बाळा किरण काय द्यावा तुला? तुला काय द्यायचं? हा पिठात चाळण. संध्याकाळचं गिऱ्हाईक येतंय, ही चाळण होत्या, चाळण आमची वीस रुपयाला मी एक चाळण निघतो. आता ही पुन्हा ठेवायची इथं. चला आता काय झालंय, पूर्ण अंधार पडलाय, संध्याकाळच्या सात वाजल्यात आणि सात वाजता बी माझं काम चालू आहे. म्हणजे मी आलतो पाच वाजता, पाच वाजता दुकान उघडलंय, त्याच्यानंतर मोटर चालू करायला गेल्यावर व्हिडिओ चालू केला, कारण पाच ते सहा आणि सहा ते सात ह्या दरम्यान जास्त गिऱ्हाईक असतं, कारण प्रत्येक जणाला संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करायचा असतो. आणि मी बी पाच वाजता येतो, मग त्याच्यानंतर दुकानाला गिऱ्हाईक येतं. तर आतापर्यंत गर्दी होती, आता दाखवली थोडीफार गर्दी, सर्वांनाच दाखवता येत नाही आपल्याला, तर त्याच्यामुळं आता आहे मी दुकानात. तर जसे की प प्रत्येकजण म्हणले की तुम्ही एवढं काम चालू असताना बी व्हिडिओ बनवतात, तर कामातच व्हिडिओ बनवायला चांगलं वाटतं आणि कामच पाहिजे आपल्याला बी, आणि त्याच्यातच आपण व्हिडिओ बनवत असतो.
हा, दोन बिस्किट द्या.
कोणचे बिस्किट द्यायचे?
अरे ते आहेत ना इकडे.
काय झालं?
ते बघा तिकडे.
हो गाडीची लाईन होई, लय गाड्या आल्यात. मांडवा is famous गाव चालूच आहे गिऱ्हाईक येणं.
गाव खेडेगाव.
आणि पूर्ण आता कसं आहे, पाऊस बी येतो, कधी गरमत आहे, कधी संध्याकाळी पाऊस येतोय, कधी दिवसभर पावसाचं बी काय बंद नाही. आणि त्याच्यात त्यात काय असतं, माझ्याकडे जिम्मेदारी भरपूर आहे. ही दुकान, आष्टीचं दुकान आणि विराजचं पण.
तर कंटिन्यू गिरायक असं येतच, तर सगळीच जिम्मेदारी बघा गिरायक आष्टीचं सुद्धा मला दाखवायचं आहे तुम्हाला कंटिन्यू. मी काय काम करतो, तिथं बी एवढं काम करावं लागतं, इथं बी एवढं काम करावं लागतं. सकाळ संध्याकाळ कंटिन्यू काम आहे. त्याच्यात कधी कधी काय होतं आहे, जर एखादी कमेंट कोणी टाकली गडबडीत नाही जर पाण्यात आली, त्याचं कारण पण हेच असतं की कामाच्या राड्यात थोडंसं बघणं होत नाही, काम असतंय. जेव्हा संध्याकाळी रिलॅक्स होऊन तेव्हा मी कमेंट वगैरे बघितली तर शंभर टक्के उत्तर मी देतो. होतो थोडा उशीर कमेंटला, पण चला आता काम असतंय चालू तर करता काम, दुकान, गिरायक. सध्याला विराटची जिम्मेदारी आहे, घरची जिम्मेदारी माझ्याकडं, आणि दीपाली हिथं नसल्यापासून जरा थोडी जास्त जिम्मेदारी आहे दोन्ही दुकानाची. दीपाली असली म्हणजे एक दुकान बघत आणि त्याच्यामुळे थोडंसं बरं वाटतं नाही का, म्हणजे थोडंसं लोड येत नाही. ही दुकान ती बघत असली तर मग तेवढं दुकान पाहिलं थोडं फ्री होतो माणूस. पण आता हे ते दुकान तर भरपूर अशी वेळ आपली आता सध्याला तर कामाचीच आहे, पण जातील हे दिवस निघून आणि नंतर मग थोडं रिलॅक्स होईल मी. पण काय काय माहिती रिलॅक्स होतोय का नाही का, असेच कामाच्या दिवसात चाललं हे. तर चला मी आष्टीचा व्हिडिओ तुम्हाला पुढं कंटिन्यू दाखवतो. तर चालू आहे आता काम, गाडीचं चेन्स पॉकेट टाकायचं आहे, बदलायचं. तर खोलतोय, बघू आपण आता काय होतं एकदा. तर ही चेन्स पॉकेट आहे, खराब झालं आहे, हे बदलायचं आहे. चला पहिली गाडी आत्ता काम झाले पहिल्या गाडीचं, आत्ता दुसरी गाडी आहे, तिचं काम करायचं आहे. ती दुसरी सिटी हंड्रेड आली, पहिली टी व्ही स्टार होती, टी व्ही स्टार सिटी, आणि आत्ता ही बजाजची सिटी हंड्रेड आली आहे, तिचं काम करायचं. तिचं पण पहिले चेन्स पॉकेट टाकलं होतं, पण आता इथं चिमट्याचं काम करायचं आहे, चिमटा बुशिंग वगैरे आणि सर्व्हिसिंग आणि इंजनचं ऑइल टाकायचे. तर हिचं बी आता हे चिमटा खोलायचा, इथले बुश गेलेत, इंजनचं ऑइल चेंज करायचं आहे, काही बेरिंगा चेक करायच्यात आणि बरंचसं असं काही काम आहे, ते काम कंप्लीट करायचं आहे. तर आता चिमटा खोलून झालाय, तर तो बाजूला काढायचा फक्त. आता ह्याची बुश मारायची लेट मशीनवर, मशीनवर जाऊन, आणि तोपर्यंत लई गुत्याबुत्या अडचण आहे. चला हे चिमटा झाला मोकळा, पूर्ण मागचं चाक ह्याच्यावर फिरतं, इथं अक्सल आणि इथं अक्सल असतो आणि मागचं चाक ह्याच्यावर फिरत असतं. हे बघा सुट्ट करून टाकलं, आता गाडी चालणार कशी, चाक खोलून ठेवलं, आता चाक पाळणार कशी गाडी, मागचं बोजा. तर असं आपलं काम करणं चालू असतंय.
तर हे आहे टाकीतलं पाणी, टाकीत पाणी होतं, पेट्रोल काढायला गेलं तर त्यात निघलं पाणी. असं काही बी प्रॉब्लेम येते, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावं लागतात. पूर्ण टाकीत पाणी गेलं तर कसं गेलं तर पावसातून वरून गेलं असेल पावसाचं, त्याच्यामुळं गाडी झटके मारीत होती. त्याच्यानंतर कार्बोरेटर फिल्टर साफ केलं आणि त्याच्यानंतर चेन्स पॉकेट वगैरे आता हे काढलं आहे सगळं. तर इथलं बुशिंग टाकायचं, हॉयबल गाडी होती, स पाऊस पडल्यामुळं काय होतं गाडी एका साईडला उडी ती, त्याचं पण काम आहे, सर्व्हिसिंग आहे, इंजन ऑइल आहे, असं सर्व काम आता करून घेतलं आपण. आता राहिले चिमटा बुश, बुश आणायचेत, बुश टाकायचेत, चिमट्याला बसवायचेत लेट मशीनवर आणि गाडीला फिट करायचेत. म्हणजे गाडी ओके झाली. गाडी ओके झाल्याच्या नंतर जायचं आहे घरी. घरी गेल्याच्या नंतर पुन्हा किराणा दुकान उघडायचं आहे, एवढं काम आहे. आता ही टपाटपा आवरतो, म्हणजे किराणा दुकानावर जायला बरं म्हणून हे काढलं तर आपलं काम आवरत आहे. तर झाली पावसाची पुन्हा सुरुवात. विराज बघ किती पाऊस पडतोय बघ, सगळं पलीकून इकून. तर पाऊसच पाऊस आहे, चालू झाला पुन्हा बी.
पप्पा ते आले.
आज किती दिवसभर झाले पाऊस चालू आहे, तीन वाजल्यापासून असा झिमरिम झिमरिम, तिकडे तिकडे पुढं तर काही दिसत नाही.
हा, तीन वाजल्यापासून नाही काका, पासूनच पाऊस सुरू आहे, तीन वाजल्यापासून नाही.
हा विराज किती पाऊस आहे, दुपारपासून पाऊस आहे, अजून काय पाऊस उघडा ना. पार संध्याकाळच्या साडेसहा वाजल्यात, सात वाजत आल्यात. कल्याणी आली दुकानाला, घर उघडायचं होतं.
बरं.
पाऊस लय येतोय ना विराज, इकडे बघा दोघं, इकडे इकडे बघा, नका उडी आणू, इकडे बघा. तर पाऊस सुरू झालाय, तुम्ही काय करा मस्तपैकी आराम करा. बाहेर किती पाऊस मी ती अगोदर दाखवतो. तर ही पाऊस हे सांग तीन वाजल्यापासून चालू आहे, आता जवळपास संध्याकाळचे साडेसहा वाजल्यात. तर इकडे सगळीकडे पावसाचा गाळ झाला आणि सगळा पाऊसच पाऊस आहे. पाऊस म्हणजे काय आज उघडणार नाही इतका पाऊस आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ जर बघायचे असेल तर सबस्क्राईब पण नक्की करा, केलं नसेल तर. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.